नमस्कार, dinvishesh या सत्रात मी आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करते. या सत्रात आपण इतिहासात घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेत असतो. तसेच आजच्या दिवशी जन्मलेल्या व निधन पावलेल्या व्यक्तींविषयी सुद्धा आढावा आपण dinvishesh या सत्रात घेत असतो. चला तर मग जाणून घेऊया आजचे जन्मदिन विशेष. 7 सप्टेंबर 1967 रोजी भारतीय इंग्लिश अकाउंटंट आणि राजकारणी आलोक शर्मा यांचा आज जन्म झाला होता. वळूया पुढील जन्मदिन विशेषाकडे. लेखक आणि संपादक चंद्रकांत खोत यांचा आजच्या दिवशी 1940 मध्ये जन्म झाला होता. चंद्रकांत खोत यांनी उभयान्वयी अव्यय, विषयांतर यांसारख्या कादंबऱ्या लिहून समाजातील अनेक नवीन विषयांना वाचा फोडली होती. त्यांनी 2 वर्षे अ ब क ड ई या दिवाळी अंकाचे सुद्धा संपादन केले. चंद्रकांत खोत यांच्यावर सुद्धा लिखाण करण्यात आलेले आहे. वळूया पुढील जन्मदिन विशेषाकडे. आजच्या दिवशी 1934 साली चित्रपट दिग्दर्शक आणि पटकथा लेखक BR इशारा यांचा जन्म झाला होता. त्यांचा मृत्यू 25 जुलै 2012 रोजी झाला. 7 सप्टेंबर 1934 रोजी बंगाली कवी व कादंबरीकार सुनील गंगोपाध्याय यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 23 ऑक्टोबर 2012 रोजी झाला होता. आजच्याच दिवशी 1933 मध्ये समाजसेविका सेवा या संस्थेच्या संस्थापिका, पद्मभूषण, पद्मश्री आणि रेमन मॅगसेसे पुरस्कार विजेत्या इला भट यांचा जन्म झाला होता. विद्यार्थ्यांना स्वयंरोजगार करणाऱ्या महिला कामगारांना संघटित करून त्यांचे जीवनमान उंचावण्याचे कार्य इला भट यांनी केलेले आहे. यानंतर जाणून घेऊया पुढील dinvishesh. आजच्या दिवशी 1925 मध्ये तमिळ आणि तेलुगू अभिनेत्री भानुमती रामकृष्ण यांचा जन्म झाला होता. त्यांचे निधन 24 डिसेंबर 2005 रोजी झाले. 7 सप्टेंबर 1915 रोजी प्रख्यात आसामी साहित्यिक आणि इतिहासकार तसेच पद्मश्री पुरस्कार विजेते डॉक्टर महेश्वर नियोग यांचा जन्म झाला. त्यांचे निधन 13 सप्टेंबर 1995 रोजी झाले होते. आजच्याच दिवशी 1912 मध्ये ह्युलेट पॅकॉर्ड कंपनीचे संस्थापक डेव्हिड पॅकॉर्ड यांचा जन्म झाला. त्यांचे निधन 26 मार्च 1996 रोजी झाले होते. 7 सप्टेंबर 1889 रोजी KLM एअरलाईनचे संस्थापक अल्बर्ट पेलसमान यांचा जन्म झाला. जन्मदिन विशेषाकडे. त्या दिवशी 1791 मध्ये आद्य क्रांतिकारक स्वातंत्र्य सैनिक उमाजी नाईक यांचा जन्म झाला होता. त्यांचे निधन 3 फेब्रुवारी 1832 रोजी झाले होते. खरं तर इतिहास सगळ्याच घटनांची नोंद करू शकत नाही. उमाजी नाईक यांची आपल्याला अभ्यासामुळे माहिती असली तरीही प्रत्येकालाच उमाजी नाईक या प्रसिद्ध क्रांतिकारकाविषयी माहिती असतेच असे नाही. रामोशांच्या उठावात उमाजी नाईक यांचे नेतृत्व अत्यंत महत्त्वाचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून अनेक किल्ल्यांची राखणदारी असलेला हा समाज इंग्रजांमुळे आपल्या या कामापासून मुकला.
एवढेच नव्हे तर रामोशींनी या प्रकाराला विरोध केल्याने संतापलेल्या पेशव्यांनी रामोशी लोकांचे हक्क, वतने आणि जमिनी सुद्धा जप्त केल्या. या अत्याचाराविरुद्ध उमाजींनी संघर्ष केला. उमाजींनी इंग्रजांविरुद्ध अनेकदा संघर्ष केला, उठाव केले. ते आपल्या हाती लागत नाही हे पाहून इंग्रजांनी उमाजींची पत्नी, 2 मुले आणि एका मुलीला कैद केले. तेव्हा उमाजी इंग्रजांना शरण गेले. ते नोकरी करत होते, परंतु डोक्यात मात्र सतत इंग्रजांविरुद्ध संघर्ष कसा करायचा याविषयीच विचार असायचा. यामुळेच त्यांनी इंग्रजांविरोधात सैन्यसुद्धा जमवण्यास सुरुवात केली होती. भाईचंद भीमजी प्रकारात त्यांनी पैसे उकळल्याचे प्रकरण समोर आल्यावर इंग्रजांनी अचानक उमाजींना कैद केली. त्यातून सुद्धा निसटून ते कऱ्हे पठारावर गेले. तिथून आता त्यांनी इंग्रजांच्या विरोधात कारवाया सुरू केल्या. या सर्वात फितुरांच्या फितुरीमुळे उमाजी पकडले गेले आणि अखेर 3 फेब्रुवारी 1834 रोजी त्यांना फाशी देण्यात आली. 19व्या शतकाच्या सुरुवातीला महाराष्ट्रातील इंग्रज सत्तेच्या विरोधात तळागाळातील लोकांकडून घडून आलेला हा पहिलाच क्रांतिकारी प्रयत्न होता. त्यामुळे आपल्याला महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वात महत्त्वाचे असे व्यक्तिमत्व म्हणजे उमाजी नाईक हे सुद्धा होय. यानंतर जाणून घेऊया 7 सप्टेंबर या दिवशी इतिहासात घडलेल्या महत्त्वाच्या घटना. आजच्या दिवशी 1979 मध्ये दिवाळखोरी टाळण्यासाठी क्रायसलर कॉर्पोरेशनने अमेरिकन सरकारकडे 1.5 बिलियन डॉलर्सची मागणी केली होती. 7 सप्टेंबर 1978 रोजी मधुमेह नियंत्रित करण्यासाठी उपयोगी पडणारे इन्शुलिन प्रथमच जनुक अभियांत्रिकी पद्धतीने तयार करण्यात यश आले होते. आजच्या दिवशी 1953 मध्ये निकिता ख्रुश्चेव सोव्हिएत संघाच्या सर्वेसर्वापदी विराजमान झाले होते. आजच्या दिवशी 1931 मध्ये दुसऱ्या गोलमेज परिषदेची सुरुवात झाली. आपल्याला माहीत आहे तीनही गोलमेज परिषद या लंडन येथे झाल्या होत्या. विद्यार्थ्यांनो, या तीनही गोलमेज परिषदांना भारताकडून कोण कोण जायचे याविषयी आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. 7 सप्टेंबर 1923 रोजी इंटरनॅशनल क्रिमिनल पोलीस ऑर्गनायझेशन अर्थात इंटरपोल या संस्थेची स्थापना झाली. आजच्याच दिवशी 1906 मध्ये बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. ही भारतात स्थापन झालेली पहिली स्वदेशी व्यापारी बँक आहे. आजच्याच दिवशी 1822 मध्ये ब्राझीलला पोर्तुगालपासून स्वातंत्र्य मिळाले. 7 सप्टेंबर 1814 रोजी दुसऱ्या बाजीरावाने पांडुरंग कोल्हटकराच्या साहाय्याने उंदेरी आणि खांदेरी या किल्ल्यांचा ताबा परत मिळवला होता. आजच्याच दिवशी 1679 मध्ये सिद्धी जोहर आणि इंग्रजांचा मारा रोखत मराठ्यांनी खांदेरी या किल्ल्याभोवती 1 मीटर उंचीचा तट उभारून तो पूर्ण केला होता. यानंतर वळूया निधन दिनविशेषांकडे. 7 सप्टेंबर 1994 रोजी चीनी आणि इंग्लिश दिग्दर्शक असलेले तसेच पटकथाकार म्हणून प्रचलित असलेले टेरेन्स यंग यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म 20 जून 1915 रोजी झाला होता.
7 सप्टेंबर 1991 रोजी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे सहसंस्थापक रवी नारायण रेड्डी यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 5 जून 1908 रोजी झाला होता. आजच्याच दिवशी 1981 मध्ये फ्लाईट सिम्युलेटरचे शोधक एडविन अल्बर्ट लिंक यांचा मृत्यू झाला. 26 जुलै 1904 मध्ये त्यांचा जन्म झाला होता. आजच्याच दिवशी 1979 मध्ये कसोटी क्रिकेट संघाचे पहिले यष्टीरक्षक म्हणून ओळखले गेलेले जे जी नवले यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म 7 डिसेंबर 1902 रोजी झाला होता. आजच्याच दिवशी 1953 मध्ये लेखक आणि कवी बी रघुनाथ यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म 15 ऑगस्ट 1913 रोजी झाला होता. विद्यार्थ्यांनो, बी रघुनाथ म्हणजेच भगवान रघुनाथ कुलकर्णी होय. पुढील निधन dinvishesh आहे. थायलंडचा राजा योदफा चुला लोके याचा आजच्या दिवशी 1809 मध्ये मृत्यू झाला होता. शेवटचे निधन dinvishesh आहे. आजच्या दिवशी 1601 मध्ये विल्यम शेक्सपियरचे वडील जॉन शेक्सपियर यांचे निधन झाले होते. विद्यार्थ्यांनो, आज अशा पद्धतीने आपण dinvishesh या सत्राचा आढावा घेतलेला आहे. यासोबतच मी तेजल आपल्या सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया पुढील सत्रात. धन्यवाद.